एक कथा आहे का हनुमंताला सिंदूर का लावतात. ज्या वेळेला रामाचं आणि आई महीचं युद्ध चालू होतं, त्या मही मही राक्षसाला असं वरदान होतं का त्याला म्हणजे मृत्यूच नव्हता, तो मेला तरी तो पुन्हा जिवंत होत होता. त्याचं कारण असं आहे, तर पाच भुंगे होते आणि त्या पाच भुंगे काय करायचे, हा मेला का ते भुंगे अमृत आणून त्याच्यावर शिंपडायचे आणि मग तो जिवंत व्हायचा. असं युद्ध चाललं होतं, बऱ्याच दिवस युद्ध चाललेलं. हनुमंताला खूप असं टेन्शन यायचं का आता माझा राम या युद्धामध्ये हारल, तो काही विजय होणार नाही आणि आता मही जिंकल म्हणे, काय करायचं काय करायचं, खूप टेन्शनमध्ये होते. आणि रस्त्याने चाललेले होते, तेवढ्यात नारद महर्षी रस्त्याने चाललेले होते. नारद महर्षीने विचारलं म्हणे, हनुमंतराय आज काय भानगडी, खूप टेन्शनमध्ये आहात तुम्ही. तेव्हा त्यांनी सांगितलं म्हणे, मही राक्षसाचं आणि प्रभू रामचंद्राचं युद्ध चालू आहे आणि तो काही केला मरत नाही, असा मरून पडला का असा जिवंत होतो म्हणे, याचं काय कारण आहे हे समजत नाही म्हणे. त्यावेळेला नारद महर्षी बोलले, तुम्ही एक काम करा म्हणे, मही राक्षसाची पत्नी चंद्रसेना तिच्याकडे जा म्हणे, चंद्रसेनाकडे, कारण चंद्रसेना ही प्रभू रामचंद्राला खूप म्हणजे प्रेम करते प्रभू रामचंद्रावर. पुढचा विषय आपण नंतर पाहू, आपण आधी जे काम आहे ते करून घेऊ म्हणे. आणि तिच्याकडे जा, कारण तिला तो मही राक्षस बिलकुल आवडत नाही आणि ही प पतिव्रता होती, पण तो राक्षस होता म्हणे. तुम्ही तिच्याकडे जा आणि त्याच्या मृत्यूचं नेमकं कारण काय आहे ते विचारा. मग हनुमंतराय गेले चंद्रसेनाच्या मालामध्ये. तिला इतका आनंद झाला का आता मला नक्कीच ह्याच्यातर्फे राम भेटतील म्हणून. आणि मग त्यांनी विचारलं म्हणे का माते म्हणे, आमचे प्रभू रामचंद्र खूप संकटात येतं, तर मी जो प्रश्न तुम्हाला विचारू नाही तो विचार. तर मग मही राक्षसाचा मृत्यू कशामध्ये, कशा कशाने होईल म्हणे त्याचा मृत्यू. मग तिने सांगितलं का म्हणे पाच भुंगे येतं, ते अदृश्य रूपात येते, कोणालाच दिसत नाही, आणि ते अमृत कुंभ आहे, त्या कुंभातून अमृत घेऊन येऊन त्याच्यावर शिंपडते आणि ते जिवंत होते. ठीक आहे म्हणे, मग काय करायचं? तर मग ह्याचा विलाज कोणाकडून सापडेल बाबा, ते भुंग्याला कोण आकर्षित करेल? मग पुन्हा नारद यांनी हनुमंतानी गणेशाची स्तुती केली का म्हणे आता याच्यातून तुम्हीच आम्हाला सोडू शकता. मग गणपतीरायांनी सांगितलं म्हणे तुम्ही काय करा म्हणे, मी तुम्हाला एक असं हे साधन सांगतो, त्यामुळे भुंगे तुमच्याकडे येतील आणि मग त्यात तुम्ही भुंग्याला विनंती करा का बाबा हे तुम्ही थांबवा, कारण विजय हा सत्याचा असतो आणि जर समजा रामाचा विजय जर झाला नाही आणि हा राक्षस जर जिंकला तर मग ह्या पृथ्वी तलावर किती असुर म्हणजे राज्य होईल. आणि मग ते हनुमंतानी गणेशाची स्तुती केली आणि मग ते भुंगे, पाच भुंगे त्यांच्याजवळ आले. मग त्या एका भुंग्याने सांगितलं का मी हे काम करतो म्हणे. हे काम करतो म्हटल्याच्या नंतर पण त्या चंद्रसेनांनी काय सांगितलं होतं त्या राणीनी का मी तुमचं तुम्हाला मी सांगते त्यांचा मृत्यू कशात आहे, पण तुम्ही माझी आणि रामाची भेट घालवा घालून दिली पाहिजे. आणि ती बोलली काय काय, पण हे म्हणे बाय रामाची भेट घालून द्यायची म्हणजे मी फक्त आणून प्रभू रामचंद्राला तुमच्या मंचकावर बसवण्यापुरतं काम मी करेन आणि त्याच्या पुढचं तुमची जबाबदारी काय असेल ते, काय हरकत नाही म्हणे. मग त्या एका भुंग त्या पाच भुंग्यांनी काय केलं, मग ते अमृत आणायचं बंद केलं. आणि जसं मग ते मही राक्षसाला जसा बाण लागला तसा मही राक्षस गतप्राण झाला. गतप्राण झाल्याच्या नंतर मग आता हनुमंतानी वचन दिलं होतं चंद्रसेनाला का मी प्रभू रामचंद्राला तुझ्या मंचकावर आणून बसवल म्हणून. बसवल म्हटल्याच्या नंतर मग पुन्हा त्या भुंग्याला, दोन भुंग्याला सांगितलं का चंद्रसेनाचा जो तो पलंग आहे, चार भुंग्याला सांगितलं चार पायामध्ये जाऊन घुसायचं तुम्ही आणि ते पूर्ण ते कोरून काढायचं लाकूड. पूर्ण त्या भुंग्याने ते लाकूड कोरलं आणि मग प्रभू रामचंद्राला घेऊन हनुमंत गेले महालामध्ये चंद्रसेनाच्या. आणि जस जशा प्रभू रामचंद्र त्या बेडवर बसले असा तो पलंग पडला खाली. खाली पडल्याच्या नंतर मग हनुमंतरायाने सांगितलं मी काय बोली केली होती तुम्हाला, मी आणून तुमच्या इथं सोडून त्याच्या पुढची जबाबदारी तुमची. मग ती चंद्रसेना इतकी क्रोधित झाली, नवरा गेला आणि राम भेटला नाही. आणि मग तिचे दोन मुलं होते, एक मुलगा आणि एक मुलगी. त्या मुलीचं नाव काय सुसेना, काही सुसेना काहीतरी नाव आहे त्या मुलीचं. मग हे मुलांनी आणि मुलींनी काय केलं, घोर अशी तपश्चर्या केली अरण्यात जाऊन आणि तिथे एक देवी प्रसन्न झाली त्यांना. मग त्या मुलींनी काय मागणी मागितली का मला हनुमंताशी लग्न करायचं. देवी म्हणे असं कदापि होऊ शकणार नाही. नाही म्हणे मला तोच वर पाहिजे. आता तोच वर पाहिजे, हिने तर एवढी गहन तपश्चर्या केली, आपण तर वर देऊन बसलो, काय करायचं. मग देवी म्हटली तथास्तु. तथास्तु म्हटल्याच्या नंतर पुढं चालून मग हनुमंताला बोलावलं आलं गेलं नारद महर्षीने. हनुमंत बोलले हे शक्यच नाही, कसं होईल. मग हनुमंत नारद महर्षीने युक्ती सुचवली. नारद महर्षी काय बोलले, तुम्ही काय करा म्हणे, तुमच्या पूर्ण अंगाला शेंदूर लावा. पूर्ण अंगाला शेंदूर जर तुम्ही लेपला तर तुमचं ब्रह्मचार्य म्हणजे नष्ट होणार नाही. आणि तुमचं लग्न तिच्याबरोबर लावायचं झालं तर तुमच्या शेपटीशी लग्न लावूया आपण, शेपटीशी लग्न लावू. आणि मग काय केलं, सगळ्या अंगाला शेंदूर लावला. शेंदूर लावला म्हणजे जसं आपण काहीतरी चोपडलं बाबा, आता आतल्या शरीराला स्पर्शच नाही ना, वरून शेंदूर लागला, आतल्या शरीराला स्पर्शच नाही. मग हो नाही करता करता मग सुसेनाला सांगितलं का बाबा ठीक आहे, हनुमंतराय तुझ्याशी लग्न लावायला तयार झाले, पण शेपटीशी लग्न लावणार. आणि मग हनुमंतरायाने पाठ तिच्याकडे केली शेपटी आणि इकडं तोंड केलं. जसं मग ते नारद महर्षींनी मंगलाष्टक म्हटले, असे हनुमंतरायाने उड्डाण केलं, जय श्रीराम, आणि गावाच्या बाहेर जाऊन थांबले. मग तिने शाप दिला, म्हणे किती दुष्टही म्हणे, मला फसवलं तू, काय केलं. तर नारद महर्षी म्हणे फसवलं नाही, कारण ते ब्रह्मचारी, तू हट्ट धरला, मग लग्नच लावायचं ना, तो एक शरीराचाच भाग आहे ना शेपटीचा, म्हणून शेपटी बरोबर लग्न लावलं. मग तिने सांगितलं का बाबा तो एका स्त्रीला फसवलंस, कुठली स्त्री तुला मान देणार नाही आणि कुठली स्त्री तुझं दर्शन घेणार नाही, म्हणून स्त्रिया दर्शन घेत नाही. एका विचारवंतानी काय सांगितलं का हनुमंतानी आईला पावित्र्य मानलंय, आई श्रेष्ठ आहे, आदरण आदरातिथ्य आहे, म्हणून तो सर्व स्त्रियाला आई समान मानतो, म्हणून तो आईला पाया पडू देत नाही. आता काही नाही सांगितलं का बुवा तिने शाप दिला होता का तुला कोणी स्त्रिया तुझ्या दर्शनाला येणार नाही आणि तुझं मंदिर हे गावाच्याच बाहेर राहील. आता गावाला पाहता शहरातलं जाऊ दे, गावाला कुठलंही मंदिर हनुमंताच्या वेशीच्या बाहेर येतं, म्हणून तिने शाप दिला, तू मला फसवलंस म्हणून कुठलीही स्त्री तुझी पूजा करणार नाही आणि तुझं मंदिर गावाच्या बाहेर राहील. ही अशी कथा हनुमंतरायाला सिंदूर का लावतात अशी आहे. आणि आज आपण हनुमंतरायाची वाचिक का होईना सेवा केली. रामकृष्ण.